आपणा सर्वांना नमस्कार. माझे नाट्य सहकारी, आमच्या नाटकावर प्रेम करणारे सर्व नाट्यरसिक व आमच्यासोबत असलेले सर्व मित्रपरिवार व समाज बांधव यांना सब सर्वांना प्रथम नमस्कार. मी आपल्यासोबत आलो आहे ते एका खास एका विशेष कार्यक्रमासाठी. आम्ही सर्व नाट्यकलावंतांनी मिळून आमचे एक सहकारी मित्र आहेत कल्याण वाघमारे, हे नाट्यकर्मी आहेत. लहानपणापासून ते नाटकासोबत जे जोडलेले आहेत ते आज शेवटच्या या त्यांच्या प्रवासापर्यंत. खरं म्हणजे नाट्यकर्मी कसा असावा हे मी लहानपणापासून अनुभवलेलं आहे. माझे वडील स्वतः नाट्यकर्मी होते, त्यांचंच प्रतिरूप मी बरंचसं माझे स्नेही मित्र कल्याणमध्ये पाहिलेलं आहे की नाट्या नाटकाविषयी इतकं डिवोशन की कुणालाही काही कुठं अडचण पडली तर मदतीला तत्परपणे धावून जाणं हे कल्याणचा स्थायी स्वभाव गुण. पण काही गोष्टी अशा आल्या त्याच्या जीवनामध्ये की अनंत अडचणीला तोंड देत सुरुवातीच्या काही काळामध्ये मोठे भाऊ कॅन्सरने गेले, लहानपणी वडिलांचं छत्र हरवलं आणि कल्याणला किडनीच्या त्रासामुळं त्रस्त व्हावं लागलं, ज्यामुळे की त्यांच्या दोन्हीही किडनी निकामी झाल्या. मग आम्ही बरेच वेळेस त्यांना सजेस्ट केलं की आम्ही सगळे मिळून तुमच्यासाठी काहीतरी उपक्रम राबवू, मदत करू, पण त्यांचा स्थायी स्वभाव त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला तो मदत नाकारली. मग परत आम्ही त्यांना एक सूचना केली की म्हटलं की आपण सगळे नाट्यमंडळी एकत्र येऊ आणि तुम्ही दिग्दर्शित केलेलं एक नाटक प्रदर्शित करू व त्याच्यातून आपला किडनी प्रत्यारोपणाचा जो काही खर्च येईल तो खर्च आपण त्याच्यातून जमा करू, उरलेल्या उरलेल्या रकमेसाठी आणखीन का दुसरा काहीतरी प्रोजेक्ट राबवू. हे असं करत करत आम्ही सुरुवातीला एक तिघं चौघं जण एकत्र आलो. त्याच्यामध्ये सर्वात आम्हाला सहकार्य लाभलं ते नाट्यस्पंदनचे Ashok Ardwad sir, doctor Ashok Ardwad sir, Dhananjayji Bemde Natya Parishad शाखेचे आणि कलारंगचे संजय आयचित सर. ह्या तिघांसोबत मी पहिल्यांदा ज्यावेळेस डिस्कशन केलं तर हे तीन स्तंभ माझ्यासोबत उभं राहिले, ज्याच्याकडून की आम्ही चार स्तंभ झालो. आणि आम्ही हे सुरुवातीला कल्पना मांडल्या की आपण एकत्र येऊ आणि प्रत्येक संस्थेनं आपली जबाबदारी ओळखून आपण हे सर्व थोडी पुढं घेऊ. हे करत असताना जोडत जोडत लातूरमधले सर्व नाट्यकर्मी, सर्व नाट्यरसिक, लातूरच काय महाराष्ट्राच्या महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर इतक्या लोकांनी आम्हाला मदत केली की आम्ही जे टार्गेट होतं बारा लाखाचं टार्गेट, ते बारा लाखाचं टार्गेटच्या जवळपास आम्ही आता पोचलो, याचा अतिशय आम्हाला आनंद आहे. आणि हे सगळं घडलं हे लातूरकरांच्या, नाट्यकर्मीच्या, नाट्यरसिकांच्या व नाट्यरसिकावर सोबत असलेल्या मित्रमंडळीच्या प्रेमामुळं घडलं. याबद्दल मी सर्वांचं शतशः आभार मानतो.
हा प्रोजेक्ट ज्यावेळेस आम्ही करायचा ठरवलं त्यावेळेस आम्ही दोन नाटकं केली. एक नाट्यस्पंदनचं सभ्यग्रस्त हो, आमचे ऋषितुल्य आदरणीय शिरोळे सर यांनी दिग्दर्शित केलेलं, आणि दुसरं नाटक नटसम्राट हे स्वतः कल्याण वाघमारे यांनी दिग्दर्शित केलेलं. ह्या दोन नाट्यप्रयोगाचे आम्ही प्रयोग लावले. एक बावीस फेब्रुवारी या रोजी लावला, दुसरा प्रयोग आता उद्या आहे एक मार्च रोजी. तर आपणा सर्वांना विनंती आहे की या नाट्यप्रयोगाला तर आपण उपस्थित राहावं, येऊन कल्याणसाठी आणखीन मदतीचा हात आपण द्यावं. जी काही आमची थोडी रक्कम आता राहिली आहे त्या रकमेत आपण भर घालावं, ही विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर आलो आहे आलो आहे. आपली मदत हीच कल्याणची साथ आहे असा आम्ही समजतो. कल्याणच्या आरोग्यासाठी आपण परत एकदा चांगला मदतीचा भरभरून आशीर्वाद दिलेला आहातच, पण जे कोणी राहिले असतील त्यांनाही आमची विनंती की त्यांनीही आपली फूल नाही फुलाची पाकळी या प्रवाहात व्हावी आणि कल्याणच्या आरोग्याला सुख लाभावं, ते एकदम व्यवस्थित व्हावं, ही अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.